नमस्कार, प्रेरणा क्लासिक सारीज या YouTube चॅनलवरती मी अर्चना आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवरती आपण दररोज नवनवीन प्रकारच्या ट्रेंडी साड्यांचं कलेक्शन घेऊन येत असतो. दररोज नवनवीन प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन पाहण्यासाठी प्रेरणा क्लासिक सारीज या YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. तसेच बेल आयकॉन प्रेस करायला विसरायचं नाहीये, म्हणजेच दररोज येणारे साड्यांचं कलेक्शन तुमच्याकडून पाहण्यास मिस होणार नाही. चला तर मग लगेचच आपण उशीर न करता आजच्या साड्यांचं कलेक्शन बघायला सुरुवात करूयात. आजचं डिझायनर साड्यांचं कलेक्शन असणार आहे. बघा, ही आहे आपल्या कलेक्शनमधली पहिली साडी. मी जो वेअर केलेला पीस आहे यातलाच आहे. कलर्स ऑप्शन्स भरपूर अवेलेबल आहेत, बघू शकता. हा आहे orange colour, faint orange colour आहे. खूप सुंदर कलर आलेला आहे. हा साडी खूप सुंदर असणार आहे. यामध्ये भरपूर सारे कलर ऑप्शन्स आलेले आहेत. मी वेअर केलेला हा पीस आहे. साडीचं फॅब्रिक बघू शकता, खूप सुंदर कलेक्शन असणार आहे आजचं. एक साडी मी तुम्हाला खोलून दाखवणार आहे. पिंक कलरची साडी ही आपण खोलून बघूयात. बेबी पिंक कलर आहे, खूप सुंदर साडी आलेली आहे. बघू शकता, हा असणार आहे blouse piece, baby pink colour. अतिशय सुंदर कलेक्शन असणार आहे आजचं. खूप सुंदर साडी आहे, खूप रिच दिसणार आहे वेअर केल्यानंतर. बघू शकता, हा आहे ब्लाऊज पीस, हे आहे बॅकला डिझाईन. ब्लाऊज पीस भरपूर मोठा आलेला आहे. हे आहे स्लीव्हचं डिझाईन, काठाला हे असं बॉर्डर पण आलेलं आहे. ब्लाऊज पीस भरपूर मोठा आलेला आहे. साडी लांबी रुंदीला भरपूर आहे, चापून चोपून बसणार आहे. खूप सारे कलर ऑप्शन्स आहेत, बघू शकता. काठांना हे असं वर्क आलेलं आहे, स्टोनचं डिझाईन आहे, बघू शकता. पूर्ण काठावरती स्टोन आणि दोऱ्यांचं वर्क आलेलं आहे आणि साडीमध्ये हे असे फ्लावर्स आलेले आहेत, बघू शकता. दोऱ्यांचं वर्क विथ गोल्डन टिकलीचं वर्क, दोरा वर्क, अतिशय सुंदर डिझाईन आलेला आहे.
बघू शकता कसली सुंदर साडी आहे. बेबी पिंक कलर आहे, अतिशय सुंदर. ऑल ओव्हर साडीवरती हे फ्लावर्सचं डिझाईन आलेलं आहे. यामध्ये कलर ऑप्शन्स भरपूर कलर अवेलेबल आहेत, बघू शकता. हा असणार आहे साडीचा पदर. बघा पदराला कसलं सुंदर वर्क आलेलं आहे, पूर्ण भरीव पदर आलेला आहे. हा बघा कसला सुंदर लुक येईल. अतिशय सुंदर साडी आहे. कलर ऑप्शन्स भरपूर आहेत. साडी लांबी रुंदीला भरपूर आलेली आहे. ब्लाऊज पीस पण भरपूर मोठा ब्लाऊज आलेला आहे. ब्लाऊज वरती पण वर्क आलेला आहे. साडी चापून चोपून बसणार आहे. वजनाला हलकी फुलकी असणार आहे. लाईट वेट आहे, चापून चोपून बसणार आहे. खूप सुंदर सुंदर कलर आलेले आहेत, बघू शकता. बघा पिंक कलर पण कसला सुंदर दिसतोय, बेबी पिंक कलर. आणि साडी चापून चोपून बसणार आहे. आहे काठ, बघू शकता. भरपूर सारे कलर ऑप्शन्स आहेत यामध्ये. साडी लांबी रुंदीला भरपूर आहे. कलर ऑप्शन्स भरपूर आलेले आहेत, बघू शकता. हा एक कलर आहे. साडी सॉफ्ट आहे, चापून चोपून बसणारी आहे, रिझनेबल प्राइसमध्ये असणार आहे. साडीचं फॅब्रिक बघू शकता. बघा साडी वजनाला हलकी फुलकी आहे, इझी वॉश असणार आहे. होम वॉश साडी आहे ही. खूप सारे कलर ऑप्शन्स आलेले आहेत. त्यामध्येच थोडासा वेगळा शेड आहे हा, पिंकमध्येच आहे, थोडासा वेगळा. सगळे कलर वेगवेगळे आहेत. वाव, बघा कसला सुंदर कलर आहे हा पण, मस्त कलर आहे. डिसेंट लुक येणार आहे साडी वेअर केल्यानंतर. खूप सुंदर असं कलेक्शन असणार आहे.
रिझनेबल रेटमध्ये आलेले आहे आजचं कलेक्शन. खूप रिझनेबल रेटच्या साड्या आहेत ह्या. वाव, थोडंफार काठांचं डिझाईन वेगळं आहे, फॅब्रिक एकच असणार आहे, कलर वेगवेगळे आलेले आहेत, डिझायनर पीस आहेत. येल्लो कलर बघा, येल्लो कलर कसला सुंदर दिसतोय, मस्त कलर आहे. डिझाईन पण खूप सुंदर आलेले आहे, बघू शकता. साडीची प्राइस असणार आहे 1399 रुपये फक्त. साडीची प्राइस असणार आहे 1399 रुपये फक्त. साडी आवडल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि आपली साडी लगेचच बुक करायची आहे. साडीची प्राइस असणार आहे 1399 रुपये फक्त. All over Maharashtra free shipping असणार आहे. All over Maharashtra free shipping असणार आहे. साडी आवडल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि आपली साडी लगेचच बुक करायची आहे. चला तर मैत्रिणींनो, आज इथेच थांबूया. उद्या भेटू प्रेरणा क्लासिक सारीजच्या कलेक्शनसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद.